भारत निवडणूक आयोगामार्फत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आयोगाने निवडणूक कालावधीत निवडणूक अंदाज म्हणजेच ओपिनियन पोल तसेच एक्झिट पोल दर्शविण्यावर प्रतिबंध केला आहे. राज्यात एकोणीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजेपासून एक जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंतच्या कालावधीत एक्झिट पोलसाठी प्रतिबंध लागू राहणार आहे. हा प्रतिबंध निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर राहणार आहे. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यांमध्ये निवडणुका होणार असून या अनुषंगाने सोळा मार्च दोन हजार चोवीस पासनं आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. राज्यात एकोणीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजतापासनं एक जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत या कालावधीत एक्झिट पोलसाठी प्रतिबंध लागू राहणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक टप्प्यातील मतदान संपण्याच्या आधी अठ्ठेचाळीस तासाच्या कालावधीत ओपिनियन पोल अथवा अन्य मतदान सर्वेक्षणाच्या परिणामांच्या प्रकाशन अथवा प्रसारणावर प्रतिबंध असेल, असे निवडणूक आयोगाने अधिसूचनेद्वारे स्पष्ट केले आहे.